राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. 2006 साली मुंबईमध्ये एक बॉम्बस्फोट झाला होता आणि त्या बॉम्बस्फोटामध्ये कित्येक लोक आपली मृत्युमुखी पडली होती. त्या बॉम्बस्फोटाचा 2025 साली निकाल आला आहे, 21 वर्षानंतर. बरोबर ना, मी बरोबर बोलतोय? 14, 4 आणि 10 14 आणि हे 5 19, 19 ते 20 वर्षानंतर हा निकाल आला आहे. आणि हा निकाल ऐकून महाराष्ट्राचीच काय अख्ख्या भारताची हादरले फाटले असं म्हणायची वेळ आले. मुंबई हायकोर्टाने या सगळ्या प्रकरणातला निकाल दिला आहे आणि टोटल या सगळ्या केसमध्ये 13 आरोपी होते. 13पैकी एक जण आधीच मेला होता, नाही एकाची आधी सुटका झालेली, निर्दोष सुटका झाली होती. 12 होते. या 12पैकी 11 जणांची निर्दोष मुक्तता झालेली आहे. आपण ती बातमी ऐकली असेल किंवा वाचली असेल. एकाची फक्त शिक्षा कायम ठेवलेली, यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती आणि 2015 साली ही शिक्षा सुनावण्यात आलेली आपल्या मकोका न्यायालयाने. ते लोक हायकोर्टात गेले ना, हायकोर्टाने 11च्या 11 लोकांना निर्दोष साबित केलं. विषय फार गंभीर आहे मित्रांनो. म्हणजे काय बोला आता, खरं तर हा न्यायालयीन प्रक्रियेचा भाग असल्यामुळं आपल्याला काही बोलता येत नाही. हे अशा प्रकारचं झालं की तोंड बांधून बुक्क्यांचा मारा दिल्यासारखं झालं. हायकोर्टाचा अशा प्रकारचा निर्णय येणं अनपेक्षित आहे. बरं, या सगळ्या प्रकारामध्ये घडले काय, तपास यंत्रणावरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालेत आणि हायकोर्टाच्या कॅरेक्टरवरती देखील प्रश्न निर्माण झालेत. मकोका न्यायालय, विशेष न्यायालय 2015 साली या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा सुनावतं. आता मकोका न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावले याचा अर्थ काही ना काहीतरी पुरावे हे तपास अधिकाऱ्यांनी त्या तपासामध्ये दाखवले असतील की हे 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 आरोपी आहेत आणि यांनी यांनी अशा अशा प्रकारचा हा सगळा घटनाक्रम केला. त्याच्यानंतर फाशीची शिक्षा विशेष न्यायालयाने दिली. बघा, फाशीची शिक्षा दिली, 1-2 वर्षाची शिक्षा नाही आपण म्हणून मागे पुढं ते कोणाला पण देऊ शकतात. फाशीची शिक्षा देणं हे विदाऊट प्रूफ, विदाऊट कोणत्याही पुराव्याशिवाय फाशीची शिक्षा देणं किती मोठा गंभीर गुन्हा आहे हा. पण त्यांनी दिलं, याचा अर्थ काही ना काहीतरी पुरावे होते. दिल्यानंतर आरोपी जातात हायकोर्टामध्ये. हायकोर्टामध्ये 5 वर्षानं निकाल लागतो. निकाल लागल्यामध्ये हायकोर्ट सांगते की तपास यंत्रणांचा तपास हा पूर्णपणे खोटा आहे आणि हे सगळे आरोपी 11 आरोपी हे निर्दोष आहेत आणि त्यांची मुक्तताही केली. म्हणजे पूर्णपणे तपास यंत्रणेला खोटं ठरवलं नाही तर त्या मकोका विशेष न्यायालयाला देखील खोटं ठरवलं.
आता ते 11 आरोपी आहेत. ह्या आरोपींना कशा प्रकारे तपास यंत्रणांनी त्यांचा तपास केला असेल किंवा न्यायालयाने काय खाऊन ते रिझल्ट दिला असेल, निकाल दिला असेल, महाराष्ट्र सदम्यामध्ये गेला आहे. अजूनपर्यंत या हादस्यातनं बाहेर नाही आला. ज्यांना ज्यांना ही गोष्ट समजले त्यांना. जर ते निर्दोष आहेत तर असली गुन्हेगार कुठे आहेत? 20 वर्ष झाली त्या घटनेला. 20 वर्षानंतर जेव्हा समजते की ते आरोपी जे पकडले होते ते निर्दोष आहेत, मग खरे गुन्हेगार कुठे आहेत? बॉम्बस्फोट कुणी केला? डोकं बधीर झाले का? काय करताय? पहलगाम हल्ला झाला, 28 आपले हिंदू लोक नागरिक मारले गेले. त्याचा बदला म्हणून पाकिस्तानवरती हल्ला केला, पाकिस्ताननी रिटेलिएट केला, पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये अजून आपले 30-40 लोक मेले. मग आम्ही सीज फायर नाव दिलं आणि मग आमच्या पंतप्रधानांनी, आमच्या नेत्यांनी देशभरामध्ये तिरंगा रॅल्या काढल्या. कशाच्या रॅल्या काढल्या? आपली लोकं मेली त्याच्या रॅल्या काढल्या. देशभरामध्ये, जगभरामध्ये तुम्ही आपले प्रतिनिधी पाठवले आणि सांगितलं की पाकिस्तानने कसा आमच्यावरती हल्ला केला. हा सगळा घटनाक्रम झाला, पण पहलगाम ज्या हल्ला ज्यांनी केला ते आतंकवादी अजून काय सापडले नाहीत. 20 वर्षानंतर त्या आतंकवाद्यांना पकडलं जाईल आणि 20-40 वर्षानंतर असं समजेल की हे आतंकवादी नाहीचच आहेत, हे तर निर्दोष आहेत, हे संत आहेत, महात्मे आहेत. अरे न्यायालयाची पायरी चढण्याच्या आधी 100 वेळा विचार करा. हा जी गावाकडं किंवा सामान्य बोलीभाषेमध्ये जी म्हण आहे ना, त्या म्हणीवरती खऱ्यावर उतरू नका. न्यायालयावरती विश्वास आहे लोकांचा, तो उडू देऊ नका. तुम्हाला फाशी नव्हती द्यायची, नका देऊ. निर्दोष मुक्तता का केली? जर निर्दोष मुक्तता केली तर खरे आरोपी कुठे आहेत? ज्यांच्या ज्यांच्यावरती ही तपासाची जबाबदारी होती या सगळ्यांचं चौकशी लावा. मकोका न्यायालयाची देखील चौकशी लावा की त्यांनी त्यावेळेला फाशीची शिक्षा का दिली. प्लस या जज लोकांनी जी हा निर्णय दिला आहे ह्याच्यावरती देखील एक विशेष कमिटी नेमून यांची देखील चौकशी लावली पाहिजे की जर मकोका विशेष न्यायालयाने जर फाशीची शिक्षा सुनावले तर या न्यायालयाने त्यांना निर्दोष कसं साबित केलं? याचा अर्थ कोण ना कोणतरी खोटं बोलतंय. एकतरी मकोका विशेष न्यायालय खोटं बोलतंय, त्यांनी खोटं बोलून त्या बिचाऱ्या 11 लोकांवरती फाशीची शिक्षा सुनावली, किंवा हायकोर्ट खोटं बोलतंय, सगळे पुरावे असताना देखील डोळ्यावरती पट्टी बांधून त्या 11 आरोपींना निर्दोष मुक्तता करून त्यांना मोकाट सोडते. तुम्ही विचार करा, 20 वर्षानंतर अशा प्रकारचे ज्यावेळेला तुम्ही निकाल देता त्यावेळेला ज्या पीडित व्यक्तींनी त्यांचं आयुष्य गमावलंय त्या ठिकाणी, त्यांच्या परिवारातल्या काही लोकांनी त्या बॉम्बस्फोटामध्ये आयुष्य गमावलंय, त्यांच्या मनाला काय वाटत असेल जरा विचार करायचा. जज म्हटलं की देव बोलतात, देव तुम्हाला.
तुम्ही अशा प्रकारचे राक्षसी वृत्तीचे जर कामं करणार असाल, माझा आरोप नाही कुठल्या न्यायालयावरती, संशय प्रश्न आहेत की जर हायकोर्ट खरं बोलत असेल आणि हायकोर्टाच्या म्हणण्यानुसार हे 11 आरोपी जर निर्दोष आहेत तर मकोका विशेष न्यायालयानं फाशी का दिली किंवा फाशीची शिक्षा का सुनावली? जर हे निर्दोष आहेत तर मग खरे आरोपी कोण आहेत, ते कुठे आहेत, त्यांना का अजूनपर्यंत पकडलं नाही? आणि जर त्यांना अजूनपर्यंत पकडलं नसेल, कधी पकडणार, त्यातले किती मेले असतील? न्यायालयाचं म्हणजे निर्दोष मुक्तता देण्यापाठीमागचं एक मी जस्ट बघितलं होतं, मी पूर्ण त्यांचा अहवाल वाचला नाही, वाचल्यानंतर एक वेगळा व्हिडिओ बनवीन. त्यांचं असं म्हणणं होतं की <coughs> जे साक्षीदार होते त्या साक्षीदारांचं, ज्या साक्षीदारांनी हे सगळे आरोपी ओळखले होते ते खोटे आहेत सगळे. त्याचं कारण त्यांनी असं दिलं की 100 दिवसानंतर घडून गेलेल्या घटनेला त्या किंवा त्या आरोपींना ओळखणं फार मुश्किल होतं. हा निष्कर्ष कोणी लावला? तुमच्या लोकांसोबत किंवा तुमच्या डोळ्यासमोर एखादी घटना घडली असेल आणि ज्याने ती घटना केली असेल त्या करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही 100 दिवसात विसरून जाता. माझ्या तर डोक्याच्या बाहेरची गोष्ट आहे सगळी. तुम्हाला काय याच्यामध्ये सगळ्यांमध्ये वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. खरंच यामध्ये कोणाचा गेम आहे, कोणाला वाचवायचं आहे, खरे आरोपी कोण आहेत? आणि हे जर निर्दोष आहेत तर निर्दोषांना फाशीची शिक्षा का सुनावली? म्हणून त्या मकोका विशेष न्यायालयाच्या जजला ज्यांनी ही फाशीची शिक्षा सुनावली त्यांना पहिलं फासावर लटकावा, तपास अधिकाऱ्यांना पहिलं फासावर लटकावा. तपास अधिकाऱ्यांनी 20 वर्ष कोणाला जेलमध्ये ठेवलं त्यांना फासावर लटकावा. आणि जर हे सगळं खोटं आहे तर जे हे सगळं खोटं आहे आणि जे खरं आहे म्हणजे यांनीच हा सगळा गुन्हा केलेला आहे, हे जर खरं आहे म्हणजे जे मकोका विशेष न्यायालयाने दिलेलं निकाल हा जर खरा आहे तर मग या लोकांना फासावर लटकावा ना. कुणाला वाचवतायत ते लोक, कुणाच्या सांगण्यावरनं वाचवतायत? न्याय मंदिरावरचा विश्वास उडू देऊ नका, एवढे हात जोडून विनंती आहे. आणि या गोष्टीचं एक वेगळी समिती नेमून, सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनाखाली एक समिती नेमून ह्या सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा लवकरात लवकर आणि या सगळ्या घटनेचा छडा लावावा अशी आपली विनंती आहे. तुमची देखील हीच विनंती असेल तर कमेंट करून नक्की सांगा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. याचबरोबर लोकहितमराठी.कॉमवरती बातम्या वाचायला आवडत असतील तर तिथेही जाऊन तुम्ही वाचू शकता गुगलवरती, त्याची कमेंट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असेलच. गुगलवरती जाऊन तुम्ही लोकहितमराठी.com टाकलं तरी येईल. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.